आत्ता जी आपण छोटीशी क्लिप पाहिलेली आहे, हा पाऊस पाहू शकता सातारा या ठिकाणी झालेला आहे. तसेच बीड जिल्ह्यात देखील जोरदार हजेरी पावसाने लावलेली आहे. परभणी, नांदेडच्या बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे, तरी काही भाग अजून सुटलेले आहेत. लातूर, धाराशिवमध्ये परंडाचा काही भाग असेल त्या ठिकाणी तुरळक पाऊस झालेला आहे. म्हणजे पावसाला आता सुरुवात झालेली आहे. जरी आज काही भाग राहिलेले असतील, कार राहिलेले असतील, तरी त्या भागात आज देखील पाऊस होणार आहे. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यात आज मुसळधार स्वरूपाचे पावसाचे क्षेत्र आपल्याला पाहायला मिळेल. सर्वदूर जरी पाऊस नसला तरी बराच 40 ते 45% भाग पाऊस घेऊन टाकेल असा अंदाज सध्या दिसत आहे. तसेच जामखेडचा भाग असेल, जामखेड, केज, परळी, माजलगाव, परभणीच्या भागात पाऊस राहील, परंतु तुरळक ठिकाणी सर्व भाग घेणार नाहीये, हा अंदाज लक्षात घ्या. परभणी, जिंतूर, हिंगोली, लोणार, वाशिम, पुसद, उमरखेड या भागात देखील चांगली परिस्थिती राहणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव कमेंट करा, त्या तालुक्याबाबत आपण अपडेट नक्की देऊ. तसंच इकडे पुसद, आदिलाबाद, यवतमाळ, चंद्रपूर मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय राहणार आहे. तीव्र पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे अकोला, लोणारचा भाग असेल, वाशिम, हिंगोली, जिंतूर, पुसदचा असेल, वाणी, यवतमाळ, माकोना, कारंजा, वर्धा, आर्वी, अमरावती, कोंडोली, नागपूर, भंडारा, उमरेड मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायला मिळणार आहे. वारे देखील या पावसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. भंडारा, देसाईगंजच्या भागात, गोंदिया, घोटीपर्यंत चांगली पावसाची शक्यता आहे. चांगला जोर पाऊस धरणार आहे. तसेच आता इकडे अकलूजचा भाग असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या पट्ट्यापर्यंत आज देखील पावसाची मजल आहे. पंढरपूर, इंदापूरचा भाग आहे, इकडे जामखेड, दौंड, खेड, पुणेचा तुरळक ठिकाणचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरचा भाग असेल, तुळजापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणीच्या भागात चांगली पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्यापर्यंत वातावरण आज सक्रियता दाखवेल. तसेच चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, नाशिक, वैजापूर, श्रीरामपूर, धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग असेल, इकडे वाशिमचा काय भाग असेल, अकोलाचा काय भाग असेल, या भागात स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाची शक्यता सध्या स्थितीला नाहीये. धन्यवाद.